हे माझे वडील.
कधी आला तुम्ही इथं?
12 दिवस झाले. राईट साईडची बॉडी त्यांची पॅरालाइज्ड आहे. आता पाय वगैरे त्यांचा हलवतात ते. मी आता फर्स्ट इयर MBBSला नंबर लागलाय माझा. त्यांच्या लेफ्ट साईडच्या हेमिस्फिअरमध्ये क्लॉट होता, त्यामुळे त्यांची राईट साईड पॅरालाइज झालेली. त्यांना पूर्वी रुमॅटॉइड हार्ट डिसीज होता, त्याच्यामुळे ते क्लॉट तयार झाला हार्टमध्ये. क्लॉट पंप होऊन ब्रेनमध्ये गेला, त्याच्यामुळे ब्लॉक झाली लाईन, त्यामुळे राईट साईड पॅरालाइज झाली आणि त्याच्यामुळे त्यांची स्पीच एरिया डॅमेज होऊन स्पीच गेलेलं आहे त्यांचं. पण आता एकच महिना झालेला आहे, त्यामुळे स्पीच थेरपी वगैरे हे करून येऊन जाईल. पाय वगैरे आता थोडं थोडं मुवमेंट व्हायला लागलं.
पहिलं कसं काय प्रॉब्लेम, म्हणजे इथं ज्यावेळी आणलं रायते पाटील पॅरालिसिस सेंटर, त्यावेळी कशी कंडिशन होती?
त्यावेळेस काहीच नाही, एकही पायही हलत नव्हता, हातही हलत नव्हतं, काहीच नव्हतं. व्हीलचेअरवरती घेऊन आलो होतो. आता स्वतः चालायचा प्रयत्न करतात, पाय वगैरे उचलून टाकतात. आता खूप छान आहे आणि डॉक्टर पण खूप छान आहेत. आणि मी स्पेशली एक गोष्ट मेन्शन करेन की इथला स्टाफ खूपच छान आहे, कारण की मी 3 हॉस्पिटलमध्ये होते पप्पांसोबत. तिथे ह्याच्यापेक्षा जास्त पैसे घेऊन म्हणजे 8-8 हजार एका दिवसाचे, इथे 2,000 घेतात जनरल वॉर्डचे, तरी पण फॅसिलिटी खूप छान आहे आणि जे स्टाफ आहे तो खूप केअर करतो. इथे काय काय सोबत तर कोणीच नाही त्यांचे रिलेटिव्ह, तरी पण खूप केअर करतात त्यांची. इथे जे आहेत ना ते म्हणजे दादा दीदी हे सगळे म्हणजे एकदम रिलेटिव्ह झाल्यासारखेच झाले.
सर्व
आता उलटे इथनं गेल्यानंतर करमणार नाही.
त्याच्यामध्ये
पप्पांची राईट लेगची मुवमेंट सुरू झाली आहे. मला तर वाटते 15 दिवसात सपोर्ट घेऊन चालेल. ज्यांना कोणालाही प्रॉब्लेम म्हणजे पॅरालिसिस, तर ते व्हिजिट करू शकतात. आणि हे जेन्युइन आहे की ह्यांनी सांगितलेलं नाही किंवा पैसे दिलेले नाही मला हे बोलायचे, एकदम जेन्युइन.
हां.
जरी पेशंट वेटिंगला असले, बेड भेटत नसला तर लवकरच नवीन प्रोजेक्ट मी तुमच्या सेवेत घेऊन येणार आहे.
मी मुलगी त्यांची, नाशिकमध्ये असते. मी KTHM कॉलेजला प्रोफेसर आहे, हिस्ट्री सब्जेक्ट आहे माझा.
ओके.
आमची आई आहे. 15 दिवसापूर्वी जेव्हा तिला झालं त्यावेळेला ती कॉन्शियस होती. तिने स्वतः सांगितलं की माझी एक बाजू अशी लूज पडली म्हणून. मग आम्ही लगेच विदिन एका तासात आम्ही तिला नाशिकमध्ये आणलं, CNS hospital Doctor बाविस्करांच्या अंडर.
ओके. okay.
तिथे 2 दिवस, एक दिवस ICU मध्ये होती ती आणि दुसऱ्या दिवशी तिची मुवमेंट झाली. डॉक्टर म्हणाले ओके, म्हणजे जे व्हायचं होतं ते तेव्हाच झालं, पण आता ओके, त्या लवकर बऱ्या होतील. मग आम्हाला इथलं कळालं रायते पाटील पॅरालिसिस सेंटरचं, मग आम्ही इथे घेऊन आलो. डॉक्टर वगैरे अगदी चांगलं आहे, आईचा व्यायाम वगैरे करून घेतात आणि तिची दोन्ही हातापायाची मुवमेंट चांगली होते, म्हणून आम्हाला इम्प्रुव्हमेंट दिसली, म्हणून आम्ही अजून वाढवून घेणार आहोत.
चालेल.
इथे इम्प्रुव्हमेंट आहे तिची.
ओके, म्हणजे इम्प्रूव्हमेंट आहे इथं.
इम्प्रुव्हमेंट तिने स्वतः तिची will power की मला बरं व्हायचं, मला उभं राहायचं, त्याच्यामुळे ती मुवमेंट करते.
हां. हां.
इथे अगदी चांगलं आहे, अगदी चांगलं नाही, अगदी चांगली केली जाते सेवा, अगदी चांगली.
इथं कसं आहे रायते पाटीलचं, म्हणजे काय सर्व्हिस, काय म्हणजे सेवा कशी केली जाते इथे? काय?
आम्हाला अगदी रिलॅक्स वाटलं इथे आल्यानंतर, की जे आम्ही 2-3 ठिकाणी जाऊन आलो, परंतु आम्हाला असं म्हणजे तिकडे जाण्याची मानसिकताच नव्हती. जेव्हा हे कळलं इथे एवढ्या जवळ आहे, आम्ही आल्यानंतर बघितलं, पण आम्हाला इथे सगळं पॉझिटिव्हिटी वाटली आणि म्हणून आम्ही लगेचच विदिन 1 तासात आम्ही ऍडमिशन पण घेतलं आईचं.
ओके. हां.
तर चांगलं आहे इथे एकंदरीत.
हां.
मॅडम आणि सर अगदी जातीने लक्ष देतात.
विशाल रायते पाटील.
हो हो हो, अगदी छान. असं असेल तर आम्ही सांगू की इथल्या ह्या सेंटरला आम्ही रिकमेंड करू की इथल्या सेंटरला तुम्ही पेशंटला घेऊन जा.
चालेल.
म्हणजे जे कोण आता आमच्या सानिध्यात येते की आम्ही आधी इथला प्रेफरन्स देऊ की इथे तुम्ही घेऊन जा म्हणून.
हो.
6 तारखेला झालं मागच्या महिन्यात. 10 दिवस जीवकमध्ये ॲडमिट केलं होतं. नंतर इथं आणलं मग. त्यांना अजिबात हातपाय म्हणजे उचलताच येत नव्हतं.
इथं आणल्यावर काय फरक झाला?
स्वतः उठून बसता, झोपता, जेवण करतात तेव्हा जेवण करत नव्हते, आता जेवण पण करतात.
हो.
डॉक्टर चांगले आहे, वेळोवेळी येतात, ते विचारपूस करतात, एकदम व्यवस्थित आहे. स्वच्छता चांगली आहे. जर असं हे पॅरालिसिस कोणाला झाला तर इथं आणावं असं माझं मत आहे. हो.
काय म्हणताय डॉक्टर?
म्हणे काही नाही म्हणे, तुम्ही आता चालत जाल.
नमस्कार मित्रांनो, Popular Marathi चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा नाशिकला आलोय. नाशिकला रायतेपाटील पॅरालिसिस सेंटरला आपण व्हिजिट करतोय. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आणि भरपूर व्ह्युअर्स जे आहेत त्यांनी बरेचसे कमेंट्स केले आणि पॅरालिसिस झाले जे रुग्ण आहेत त्यांना चांगली सुविधा मिळण्यास मदत झाली. पॅरालिसिस पेशंटच्या नातेवाईकांशी बोललो, पॅरालिसिस पेशंटशी बोललो तर कळालं की रायतेपाटील त्यांचे जे पेशंट्स आहेत, रुग्ण आहेत, त्यांच्यासाठी बरीच मेहनत घेतात आणि त्याच्यामुळे त्यांचा जो रिकव्हरी रेशो आहे तो खूप हाय आहे. म्हणजे जवळपास सर्वचे सर्व पेशंट ठीक होऊन किंवा चांगले होऊन यांच्या पॅरालिसिस सेंटरमधून घरी जातात. काही व्ह्युअर्स आहेत ते त्यांची गैरसोय होते कारण दुरून ते इथपर्यंत येतात आणि रायतेपाटील पॅरालिसिस सेंटरमध्ये बरेचसे वेटिंग्सला नंबर्स असतात कारण सर्व बेड्स फुल असतात आणि त्याच्यामुळे त्यांना नंबर लावावा लागतो. पण डायरेक्ट जे व्ह्युअर्स व्हिडिओ पाहून पेशंटला घेऊन इथे येतात त्यांना परत घरी जावं लागतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये रायतेपाटील डॉक्टरांशी जाणून घेऊया की इथे येताना काय काळजी घ्यावी आणि कसं इथं आपण पोहोचू शकतो, कसं आपण कॉन्टॅक्ट त्यांना करू शकतो, याच्यावर सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार, मी doctor Vishal Rayate Patil, Rayatepatil paralysis rehabilitation and Ayurveda centre, Gangapur road, Nashik. Popular Marathi चॅनलला मी खूप खूप मनापासून धन्यवाद देतो, कारण ही जी करत असलेली सेवा लोकांपर्यंत पोहोचवली या चॅनलने. पण आज मला रुग्णांना सांगू इच्छितो की माझ्याकडे पेशंट वेटिंगला असतात. या व्हिडिओच्या मार्फत मी सर्व रुग्णांना एकच सांगू इच्छितो, भरपूर असे रुग्ण आहे की नंबर पण न लावता किंवा डायरेक्ट पेशंट इथं घेऊन येत आहे. तर मी सगळ्यांना एक अशी एकदम मनापासून विनंती करतो, कारण काय कोणता पेशंट मुंबईचा असतो, कोणता दिल्लीचा असतो, पूर्ण भारतभरातून पेशंट येतात, तर ते लोकांची गैरसोय व्हायला नको. याच्या मागे कारण असं की जो पण व्यक्ती असतो, रुग्ण असतो, तो बिचारा एवढा ट्रॅव्हल करून येत असतो आणि एवढं भाडं थोडं खर्च करून येत असतो. तर मला विनंती आहे माझी की जेवढे पण रुग्ण आहेत, व्हिडिओ बघत असतील त्यांना विनंती आहे की तुम्ही आमच्याकडे पेशंट वेटिंगला असतात, त्याच्यामुळे नाव नोंदून नंबर लावून मग या. आणि त्याच्यात दुसरी गोष्ट, त्या ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक आता नंबर सांगतो, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही रजिस्ट्रेशन करून येत जा, म्हणजे जेणेकरून मला रुग्णांची परिपूर्ण सेवा देता येईल, जेणेकरून त्यांचे हाल होणार नाही. तर मी नंबर सांगतोय, तुम्ही नंबर लिहून घ्या, 7875646464. आणि तुम्ही चिंता करू नका, जरी पेशंट वेटिंगला असले, बेड भेटत नसला तरी मी लवकरच सगळ्या रुग्णांची लवकरच सोय करणार आहे, त्याच्यामुळे कोणाचीच गैरसोय होणार नाही. तर हे बघा, बोल सर, हे दाखवा तुम्ही.
तर लवकरच नवीन प्रोजेक्ट मी तुमच्या सेवेत घेऊन येणार आहे. त्याच्यामुळे मी रुग्णाला फक्त एवढीच विनंती करेल की तुम्हाला जो पण येईल तो डायरेक्ट येऊ नका आणि आल्यानंतर पहिले यायच्या अगोदर कॉल लावून रजिस्ट्रेशन करून नाव नोंदून मग या.
30 मेला झालेलं. 30 मे नंतर आपण जेवण करता करता झालेली घटना आहे. पण त्यांना लगेच 3 तासामध्ये बाकीची सर्व ट्रीटमेंट करून जे पहिले प्रायमरी म्हणजे जे ब्रेनवरती जे ट्रीटमेंट आहे प्रॉपर करून घेतली. निफाडचे डॉक्टर आहे, त्यांनी रायते पॅरालिसिस सेंटर हे आपल्याला सजेस्ट केलं खूप चांगल्या प्रकारे. ते बोलले आम्ही 2-3 ओपिनियन घेतले होते, पण जिथून पण रिस्पॉन्स आला तिथून आपल्याला रायते पाटील पॅरालिसिस सेंटरचा खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स आला. परत अजून 2-3 ठिकाणी ओपिनियन बघितले, तिथून पण चांगले आले फीडबॅक. मग लहान्या भावाला इथं पहिले पाठवलं, इथलं सर्व जे काय आहे ते बघायला लावलं आणि मग त्याने बघितल्यानंतर तो बोलला की आपल्याला बाहेर कुठे नाही, आपल्याला इथेच पाठवायचं. मग ठीक आहे, मग तो सरांशी कॉन्टॅक्ट केला आणि सर बोलले की होऊन जातील क्लिअर. पण ज्यावेळेस आणलं म्हणजे 30 मेला ही घटना झाल्यानंतर जवळजवळ 13 जूनला आम्ही इथे आलो, पण बाकीची ट्रीटमेंट तोपर्यंत कंप्लीट केली. आणलं त्यावेळेस फक्त 4 मेंबरने उचलून आणलं स्ट्रेचरवर, म्हणजे चालण्याची हात उचलण्याची कोणती मुवमेंट नव्हती. आणि इथे आल्यानंतर कमीत कमी 8 दिवसानंतर त्यांनी बाकीची मुवमेंट चालू केली, हात उचलणे, पाय उचलणे आणि नंतर मग ते हळूहळू हळूहळू चालायला लागले, खांद्यावरती हात टाकून चालायला लागले आणि आता तर खूप चांगल्याच प्रकारे चालताय. हो, स्टिक घेऊन चालता आणि जस्ट कधी कधी पहिले वॉकरवरती चालले आणि नंतर मग त्यांनी स्टिक घेतली आणि स्टिक नंतर आता सर बोलले की आपण यांना प्रॉपर पूर्णपणे विदाऊट स्टिक विदाऊट वॉकर यानेच चालवणार. हसतं खेळतं पेशंट आहे म्हणे, त्याच्यामुळे आपण यांना हसतं खेळमध्येच सोडणार, पूर्ण चालवतच सोडणार. माझं एवढंच सांगणं आहे, ज्यावेळेस पॅरालिसिस होतो तो 8 दिवसाचा म्हणजे 8 जी काय ट्रीटमेंट असेल फर्स्ट प्रायमरी ट्रीटमेंट ती न्यूरोसर्जनकडनं, तसे विशाल सर पण खूप चांगल्या प्रकारे सजेस्ट करतात, ते पण सांगतात. पण ते झाल्यानंतर मग पहिले फिजिओ वगैरेचं ट्रीटमेंट येते, तर ती इथे खूप चांगल्या प्रकारे केली जाते. मेन म्हणजे इथले डॉक्टर असतील, फिजिओथेरपिस्ट डॉक्टरचा स्टाफ झाला, नर्सिंग केअरवाले झाले, डॉक्टर झाले, जसे विशाल सर आहेत ते पूर्ण प्रॉपरली जर त्यांना बोललो पेशंटला थोडंफार काहीतरी म्हणजे असं थोडीशी तकलीफ होते, तर आपण सरांना बोललो की सर असं असं होतं, त्याच मिनिटाला इथे येऊन लगेच पेशंटची बघता की काय सिच्युएशन आहे काय नाही, आणि त्या हिशोबानेच मग ते पुढे जसे जसे डॉक्टर असतील ज्या ज्या म्हणजे एखादा कधी हाडाचा काही इश्यू असू शकतो, एखाद्याला बाकीचा काही इश्यू असू शकतो, त्या त्या पद्धतीने ते सजेशन करा. कारण मला आलेला जो अनुभव आहे तो मी तुम्हाला, विशाल सरांचं म्हणजे एकदम रॉयल काम. तुम्ही कधी त्यांना आवाज द्या, कधी फोन करा, एनी टाइम एनिवेअर अवेलेबल. आणि पेशंटसोबत त्यांची जी अटॅचमेंट आहे किंवा जी बोलण्याची पद्धत आहे ती ते एकदम विषयच नाही, डायरेक्ट पूर्ण आपलं करून घेतात. ते पेशंटला असं वाटलं पाहिजे की आपण बाहेर कुठं आहे, डायरेक्ट सर्व आहे ते घरीच आहे, अशा हिशोबाने ट्रीटमेंट करा. की आम्ही ज्यावेळेस ऑब्झर्वेशन केलं, ज्यावेळेस बघायला गेलो त्यावेळेस स्वच्छतांमध्ये आम्हाला बाकीच्या ठिकाणी थोडं काही जाणवलं, पण इथं आल्यानंतर असं नाही वाटलं. स्वच्छता पण आहे, सर्व काही डिसिप्लिनमध्ये आहे आणि सर्व काही एकदम बेस्ट आहे.
त्याचबरोबर म्हणजे जे काही विद्यार्थी आहे, जे BPTS म्हणजे फिजिओथेरपी जे शिकताय, असे नाशिकमधील 2-3 कॉलेज आहे, ते 2-3 कॉलेजचे जे स्टुडंट आहे साठी आमच्याकडे येत असतात. ह्या ज्या काही विद्यार्थिनी दिसत आहे या BPTH म्हणजे फिजिओथेरपी या क्षेत्रात हे करताय आणि या प्रशिक्षणासाठी म्हणजे यांना ट्रेनिंग देण्याचं काम पण आमच्या इथे होत असतं आणि ते इथून शिकून म्हणजे त्यांच्या भवितव्यात इन फ्युचरमध्ये म्हणजे अशाच रुग्णांची सेवा करू. आणि जे काही पॅरालिसिसचं प्रमाण एवढं वाढतंय तर त्याच्यामुळे पेशंट वाढताय तसं डॉक्टर्स पण वाढले पाहिजे. तर हे भवितव्यातले आमचे नाशिक कॉलेज ऑफ फिजिओथेरपी या कॉलेजचे विद्यार्थिनी आणि त्या परत इथून आपल्याकडून प्रशिक्षण घेऊन जेणेकरून पॅरालिसिसची पेशंटची किंवा ब्रेन ट्युमरच्या पेशंटची उत्तम अशी सेवा देण्याचे प्रयत्न करतील. मी हे जे डॉक्टर्स आहे BPTH हे या ज्या गोष्टी यांना इथं का अलाउड करतो याच्या मागे कारण असं की जे पेशंटला किंवा जो पॅरालिसिसचा पेशंट आहे त्याला चुकीची ट्रीटमेंट नको व्हायला आणि ऑथोराईज म्हणजे शिकलेला नॉलेजेबल डॉक्टरांकडून जेणेकरून ट्रीटमेंट भेटेल, म्हणजे जेणेकरून जो पेशंट डिपेंड आहे तो इंडिपेंडंट होण्यात मदत होईल. जे एक्सपर्ट आहे त्याच्यात म्हणजे हे BPTH हे व्यायामासाठी म्हणजे फिजिओथेरपीसाठी त्यांचं एक्सपर्ट आहे ते त्याच्यात, तर त्याच्याने अजून पेशंटची इम्प्रुव्हमेंट किंवा रिकव्हरी करण्यासाठी निश्चितच भवितव्यात मदत करू. ते एवढंच आहे, प्रत्येक पेशंट वेगवेगळे. कसं आहे, आज ताप नाही ना आला?
नाही.
गेला ताप?
ताप गेला.
गेला. मग आज व्यायाम केला?
हो.
सगळं केलं ना? व्हेरी गुड, ठीक. बाकी
ठीक आहे ना? ओके.
एक नंबर ना? नंबर.
अच्छा, येस, ऐसं करा.
हा.
येस.
आजी तुला का जेवण बिवण केलं का? केलं ना? भीती काय झाला, एकदम टाकाटक होणार तुम्ही. नाही नाही, सगळं होणार आहे, पण काय आहे, आपल्याला स्टेप बाय स्टेप जायला लागेल आजी. खरं का नाही? आता आज समजा मी तुम्हाला म्हटलं आज आजच्या आज 10 पोळ्या खा, तर तुम्ही खाल का? नाही खाणार.
नाही खाऊ शकत.
नाही, असंच असतं. बाकी टेन्शन घेऊ नका. बाकी काय अडचण? काय उचला बरा. Very good, very good. पहिले उचलत होते पाय? काहीच नाही, म्हणजे 2 दिवसात थोडं पाय उचलायला लागले.
हा पाय कशाला उचलते?
ठीक आहे, ठीक आहे, राहू द्या, राहू द्या. ते निडल लावलेले आहे. आजी सरळ कर पाय. यांचं काय नाव आहे? तुमचं नाव काय सांगा मला. भास्कर. बोला. हा मग कस काय नाही बोलती बरं, सांगा बरं बोलतोय.
भास्कर.
हा बाकी नाही नाही, ते पूर्ण बोलतात का हो? बोलणार आहे ना त्याच्या याच्यावर, त्याच्यामुळे तुम्ही लघुची नळी काढेल आहे, माहिती आहे ना? हा हा उचला. Hello butter.
नाकाला लावा लावा. शंभर विंबूड झाले एक तर म्हणजे झालं त्यांना. हा? त्यांना प्रोटीन देत आहे का? हात उचला, बोट आलो, ठीक, वरती नाकाला लावा. Very good. लोकांची गैरसोय व्हायला नको, त्याच्यामुळे मी तर हे माझे पॅरालिसिस सेंटर आहे. हे जे आपलं तुम्ही जे व्हिडिओत बघितलेले हे जुनं सेंटर आहे आणि आता जे लोकांची रुग्णांची गैरसोय होती त्यांच्यासाठी मी लवकरच इथे बेडची सुविधा आणि जी काही सोय देता येईल ती सोय करणार आहे येत्या काही दिवसात. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी लवकरच व्हिडिओच्या मार्फत अपडेट देऊन तुमची गैरसोय होणार नाही एवढी टाळता येईल याचा मी परिपूर्ण प्रयत्न करेन. आणि त्याचबरोबर माझं पण युट्यूबवर चॅनल आहे रायते पाटील पॅरालिसिस सेंटर, आणि त्याच्यात अजून एक माझं चॅनल आहे ते म्हणजे हेल्थ रिव्हर्सल स्टुडिओ म्हणून. त्याच्यात मी सर्व आजारांविषयी नवनवीन माहिती मी टाकत असतो. ते पण चॅनल जरूर बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
Let it go, make my body go. Take our bodies higher and higher.